कितनी तकलीफ है हमारे जान को. इलेक्शन में हाय हमें हाय हमें अब देते हैं आगे एक साल आप महीना ऐसे बोल बोल के हमना नाटक लगायला है.
म्हणून असं पाया पडतात, मतदान आम्हाला करा, मतदान आम्हाला करा. मतदान केलं, वाढून आले की झालं.
नगरला आबा इंगळे उपनगराध्यक्ष होते आणि दत्ता बनगरे नगराध्यक्ष होते. आमच्याकडे कुठला अधिकारी येऊन बघत नाही ना कुठला नगरसेवक येत नाही. फक्त मतदान पुढे पुढे येतात, मतदान पुढे पुढे येतात आणि काय आमच्याला विकास करून देत नाहीत नगरसेवक.
आता माझ्या लग्नालाच 22-23 वर्ष झाले, तर जावाई ते आले तर अजून आमच्या गल्लीत सोय नाही.
कौन आया था किधर नहीं?
कितने जन आए वैसा गए बोल के करके.
देखो, हमारे को नाली का नहीं ना मालूम. 17 साल है हमारे को यहाँ आके रहने को, नाली नहीं, पानी नहीं, कुछ.
क्या पानी की दुनिया की तकलीफ है हमारी को यहाँ. क्या करने का? बच्चे कच्चे कैसे जाने वाले, गाड़ियाँ कैसे आने वाली हमारी इधर?
पूरी मुसीबत दूर करना देखो.
नाही बघा, ही आमचे खड्डे आहेत. आम्ही करतो करतो, ही का माती टाकली की आणून अशी.
डालने को डर लगता हमना, ऐसी तकलीफ है हमना. इतने बड़े बड़े बिंडकुले, एखादा सांप बिच्छू आया का तो.
कहाँ पे घर है तुम्हारा? बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज एका वेगळ्या विषयात वेगळ्या गावामध्ये जातोय मी आणि तुम्हाला प्रत्येक वेळी वेगळे विषय दाखवतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे तो एरिया आहे धारासूर मर्दिनी कमान आहे, सोलापूर रोडला जाणारी आणि त्याची पूर्व बाजू आहे इकडं. इकडं माझ्या समोर दाखवा कॅमेरा, तिकडं तिकडं पलीकडे कॅमेरा दाखवा पाठीमागं. तो जो एरिया आहे, हा एरिया पलीकडचा जो आहे ना, तो कचरा डेपो. इकडं हा कचरा डेपोला जाणारा हा रोड आहे आणि इथं परत इकडे घ्या कॅमेरा. हे बघा, इथं या रस्त्याला जाताना कसा चिखल झालेला आहे. आता पावसाळा सुरू होतोय आता आणि पावसाळा आणखीन सुरू व्हायचा आहे, तोपर्यंतच इथं किती चिखल झालेला आहे, काय नेमकं रस्त्याची कशी अवस्था आहे आणि या भागातले जे नागरिक आहेत ते नागरिक कसं राहतात इकडं, त्यांची कशी अवस्था आहे, वाहनधारक कसे येतात या रस्त्यानी, मी तुम्हाला सर्व या ठिकाणचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट आणि आरपार दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि हा जो रस्ता आहे हा कचरा डेपोकडे जाणारा रस्ता आहे. धारासूर मर्दिनी कमान आहे आणि कमानीच्या समोरचीच बाजू आहे. इथूनच हा रस्ता इकडे कचरा डेपोला जातोय. रस्त्याची कशी परिस्थिती आहे आणि लोक या गल्लीमध्ये कसं राहतात, लोकांच्या जीवाशी प्रशासन कसं खेळतंय, इथं यांना सुविधा मिळतात का नाही, या लोकांना नागरिक सुविधा मिळतात का, इथं लोक कसे राहतात, पावसाळ्यामध्ये यांचे कसे हाल होतात. आता इथं तर एक रस्त्यामध्ये एक ॲटो अडवलेला आहे आणि याच रिक्षावाल्यांनी फोन केला होता मला. आता इथं अशी त्यांचा इथं ॲटो फसलेला आहे आणि पावसाळा सुरू व्हायचा आहे अजून, तोपर्यंतच अशी पहिली अवस्था अशी झालेली आहे वाहनवाल्याची. आपल्यासोबत रिक्षावाले, बघू काय म्हणतात ते, नेमकं काय नाव आहे त्यांचं, परिस्थिती कशी आहे या भागात आणि काय नेमकं बघू. आता खाली चिखल झालेलं आहे सगळं, दाखवा इथं. हे बघा, आणि अशा चिखलामध्ये इथं लोक राहतात, छोटी मुलं आहेत. इकडं कचरा डेपो आहे आणि इकडं वाहनं ये जा करतात. इकडं पलीकडं पण वस्ती आहे, इकडं दाखवा या बाजूला, इकडं रहदारी आहे. या वस्तीमध्ये हे जे लोक आहेत इकडचे याच रोडने येणं जाणं करतात.
रोड सुद्धा नाही, गल्लीमध्ये सुद्धा रोड नाही.
नेमकं आता ह्या भागातल्या लोकांची कशी परिस्थिती आहे, त्यांना सेवा मिळाल्यात का नाही बघू आपण. आणि इथं आता रिक्षा फसलाय. काय नाव आहे तुमचं?
रब्बानी अतिक्रमण शेख, राहणार खाजानगर, सोलापूर रोड, उस्मानाबाद.
बरं,
हे कचरा डिपोचा रोड आहे. हे कमीत कमी 20 वर्षापासून आमच्या इथं नगराध्यक्ष, उपाध्यक्ष सगळे झाले या वार्डापासून. बंडगर झाले नगराध्यक्ष, तुमचे आबा इंगळे झाले उपनगराध्यक्ष. आमच्या इथं सगळे इथं अध्यक्ष उपाध्यक्ष झाले, तरी पण त्यांनी आमच्या वार्डाला का आमच्या गल्लीकडे आमच्या मोहल्ल्याला त्यांनी पूर्ण पूर्ण लक्ष देत नाहीत. आमच्या इथं खाजानगरला आबा इंगळे उपनगराध्यक्ष होते आणि दत्ता बनगरे नगराध्यक्ष होते. आमच्या वाड्याला त्यांनी गणेशनगर जेवढा विकास केला की हद्दीच्या बाहेर विकास केला. आमच्या या 5 6 गल्लीचा बिलकुल विकास केला नाही त्यांनी.
आता इकडं हे जे इकडे जे राहता तुम्ही, इकडे रोड लाईट दिलेली आहे का तुम्हाला?
लाईट आहे मात्र ते नाल्या नाही, त्या रोड नाही. रोड कच्चा रोड करून दिला, ते कुठं खड्डा आहेत, कुठे बिगर खड्डा आहे, कुठं पाणी थांबतंय.
बरं, तुम्हाला मतदान आहे का?
मतदान आहे ना आमच्या समजा गल्लीला मतदान आहे.
बरं, इथं आता मतदान आहे, तुम्हाला लाईट दिलेली आहे. राशन मिळते का? राशन कार्ड आहे का?
हा, राशन कार्ड मिळते आहे ना, आहे ना, राशन कार्ड बी आहे ना आम्हाला.
लाईट पण दिलेली आहे.
हा, लाईट बी आहे.
नागरिक सुविधा मग काय मिळत नाही तुम्हाला?
आम्ही घरपट्टी भरतो, नळपट्टी भरतो म्युन्सिपाल्टीला.
कुठे भरतो? नळ कनेक्शन दिले का तुम्हाला नगरपालिका?
हा, न दिलेलं आहे, नळ कनेक्शन आहे ना, आहे ना, नळ कनेक्शन आहे आम्हाला.
सगळं आहे, फक्त सुविधा नाहीत.
हा, सुविधा बिलकुल नाही आम्हाला. आमच्याकडे कुठला अधिकारी येऊन बघत नाही ना कुठला नगरसेवक येत नाही. फक्त मतदान पुढे पुढे येतात, मतदान पुढे पुढे येतात आणि कायच आमच्याला विकास करून देत नाहीत नगरसेवक.
हे आता रिक्षा कशाच आहे?
ही गिरीश महाराज रिक्षा आहे.
कुठे घेऊन चालला होता हे?
ही आता आम्ही चाललो होतो रस्ता अडत लाईनला चाललो होतो, काम होतं गाडीचं म्हणून चाललो. गाडी फसल्यामुळे तुम्हाला फोन केला खास. मी स्वतः फोन केला रब्बानी अतिक्रमण शेखनं. तुमचा नंबर बघितला युट्यूबवर तुमचा नंबर लावून तुम्हाला फोन केला.
बरं, मग आता रिक्षा फसलाय तुमचा, आता काढणार कसं का, कसं काढणार?
हा, आता त्याला क्रेन लावून काढावं लागेल. त्याला काय करावं आता, नाही इलाज आहे त्याला, आता काय तर करून काढावं लागेल त्याला. छोट त्याला कमीत कमी 2000 रुपये लागतात गाडी काढायला.
किती पैसे लागतात आता त्याला?
हा, नाही निघत, नाही निघत ढकलून का थोडे का दिलं याला.
असे ढकलून नाही निघत. किती वर्ष झालं चिखल असंच आहे?
ही प्रत्येक पावसाळ्यात ही बोंब आहे आम्हाला, प्रत्येक पावसाळ्यामध्ये. हा,
पावसाळा सुरू व्हायचा आहे, पहिलाच पाऊस पडला, अवकाळी पाऊस.
हा, अवकाळी पाऊस आहे तर ही आहे. पावसाळ्यामध्ये गुडघ्याला चिखल होतं इथं. हा, बिलकुल काही सुविधा नाही आम्हाला म्युन्सिपाल्टी.
कसं येणं जाणं करता इकडं?
असं जावं लागतं, जावं लागतं. लेकरं बाळे दवाखान्यात काही नेलं पेशंट तर हातामध्ये घेऊन जावं लागतंय. हातामध्ये घेतल्याशिवाय तर पेशंट जात नाही आमचा. रिक्षा असे आम्हाला रिक्षा रोडवर लावावं लागतात हायवेवर.
पावसाळ्यात काय अनुभव आला काय का नाही मग?
हा, पावसाळ्यात एखादा वन मेलं गेलं तर आम्हाला इथून हातावर घेऊन जावं लागतं बाहेर रोडवर. त्याच्यानंतर त्याची तिथं माती करावं लागते आम्हाला नेऊन तिथं. पण आता 2-3 बेवारशी लोक मेले, आम्ही स्वतः माती केली त्या गल्लीवाले मिळून, सगळे सगळे गल्लीवाले मिळून केलो आम्ही माती त्यांची.
पावसाळ्यात झालता का?
हा, पावसाळ्यात विषय झालता असं तर हातावर घेऊन गेलो आम्ही त्यांना.
कसं नेलं मग ते?
काय करावं मग आता, नाही विलाज आहे त्याला, विलाजच नाही त्याच्याशिवाय.
आता समजे लोक येतात, मग कोण नगरसेवक येत नाही ना कुठला खासदार आमदार सुद्धा येत नाही या गल्लीला आमच्या. फक्त मत मागायला थोडे येतात आणि पुढारी थोडे येतात, मग कुठला पुढारी सुद्धा येत नाही. आम्हाला खास करून आमचं एक निवेदन आहे की खासदार आमदारने खास करून जर लक्ष घालावं या रोड बाबत, काय ते निर्णय करावा. आमच्या गल्लीचे नाल्या कराव्या, आम्हाला सिमेंट रोड करावे, जाड मध्ये करावे, पातळ मध्ये सिमेंट रोड करू नये, जाड मध्ये सिमेंट रोड करावे आम्हाला.
मागणी केली का तुम्ही कधी?
लेवस केले, पाठपुरावा केला, आंदोलन केले जाऊन इथं म्युन्सिपाल्टीला लेवलच केलं, आंदोलन केलं, सगळे केलं, काय काय उपयोग झाला नाही.
काय म्हणले? बोलो बोलो बोलो, रस्ता कैसा है भैया? बोलो बोलो बोलो, काय नाव आहे?
कलीम शेख.
बरं, कसं आहे परिस्थिती आता या रस्त्याची?
क्या है, जो है सामने से दिख रहा है ना. हाँ, गाड़ी की परेशानी होती है, आने जाने में दिक्कत होती है.
क्या करते आप?
ऑटो रिक्शा है मेरा, क्या हो सामने.
कैसे चलाते रिक्शा ये?
अब क्या करते, रोड पे लगाते हैं, अभी वहाँ से चलते आते पैदल. अभी तुम्हारे देख के अंदर आया मैं. अब क्या है, कभी पैसेंजर भी रहा तो परेशानी होती है, गाड़ी भी अंदर नहीं आती. अपने गली का एडजस्ट करेंगे, दूसरा बाहर वाला कौन करता नहीं ना. हाँ, इसके लिए अपना रोड बनाना चाहिए.
हो आजी, काय चाललंय? कसा आहे रस्ता तुमचा?
कशाचा असा हा रस्ता, काय करायचा आम्ही तरी सांगा. हा, कचरा इथंच, माती इथं, चिखल इथं, समद इथंच, लोक ऐकू शकत नाहीत. हा, काय करायचं आम्ही? पडता आम्ही, जाता येता दडा दड, म्हाताऱ्या माणसानं पडावं, काय बी करावं, काय करायचं सांगा. हा हा.
इकडे काय शाळा आहे का?
शाळा इकडं पण काय दोन्ही बी आहे.
कचरा डेपो पण आहे आणि शाळा पण आहे. बघा, कचरा डेपो पण आणि शाळा पण आहे, दोन्ही
नाही तर काय, लेकर कसे यायचे, कसे जायचे, याचा विचार करत नाही तर.
या इकडे या. थांबा, तुमच्याकडे येतो मी, थांबा. ओ, कुठे चालले?
चाललो.
या की इकडे जरा अलीकडे सारखा, पलीकडे काय भांडणं करायचं आपल्याला. या इकडे. कसं काय जाय रस्ता, कुठून आला होता इकडे?
काय गल्लीत ना आलं.
काय नाव आहे?
आजार.
रस्ता कसा आहे, कसं रिक्षा चालवतोय ते का इथून?
नाही.
मग?
आता काय करावं, आता टाकायचं नाही मुरुम बिरुम.
किती दिवस राहता इथं? किती दिवस झाला राहता इथं?
4-5 वर्ष झाली की.
असं चिखलातूनच यावं जावं लागतं का?
हा.
मग आता मग आता पावसाळा अजून चालू व्हायचा आहे, पहिलाच पाऊस पडला.
गल्ल्यात नवीत नाही आहेत.
मागणी काय आता?
काय रस्ता बनवून द्याय की, मुरुम बिरुम टाका लागतंय. हा.
हा आजी, काय म्हणले तुम्ही? रिक्षावाल्याला जरा नवीन आहे का की? हा, द्यायला लागले.
आता तुम्हाला सांगते, आता 40 वर्ष झाली इथं राहते मी, कशाची सुद्धा सोय नाही. मतदान मागायला येतात, आम्ही करू की तुमची सेवा, आम्ही करू की सेवा, असं करीत येतात. आमची सेवा कोण करणार आहे सांगा? कोणच करत नाही आमची सेवा. हा, मग काय करायचं आम्ही सांगा? हा, चिखला पाण्यात जाता येता, पडता, बोंबलता, हसता, खेळता, काय करायचं मग? अशा भानगडी आहेत.
बघा, इकडे भारत विद्यालय पण आहे आणि कचरा डेपो पण आहे. म्हणजे हा जो रस्ता आहे ना, हा शाळेला जाणारा रस्ता आहे. आजी होय, ओ थांबा, कसा आहे जेसीबी? थांबा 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 थांबा, ओ थांबा थांबा, जेसीबी लिहिलं. रस्ता कसा आहे होय?
रस्ता काय दिसतोय तुम्हाला समोर?
मला नाही दिसत आता, तुम्हाला दिसला का?
बघ तुमच्या कॅमेऱ्यात प्रशासनाला
दाखवा इकडे कॅमेरा, दाखवा इकडे, दाखवा कॅमेरा इकडे. किती दिवस इकडे कुठे गेलते?
इथं देवकते शेताकडे गेलतो, काम होतं. जेसीबी चालू आहे तिकडे, तिकडे गेलो होतो.
काय आता मोटरसायकल चालू आहे ह्या रस्त्याने?
नाही, येत नाही.
येत नाही.
येत नाही, पण कुणाला सांगायचं आता? प्रशासनच झोपलेलं आहे जिल्ह्यातलं, आमदार खासदार सगळी झोपलेली आहे, ते कुणाला सांगायचं? त्यांना दिसत नाही का? त्यांना बी दिसतंयच ना, फक्त तुम्हाला आम्हाला दिसत नाही, प्रशासनाला बी दिसतंयच की. आणि ते डोळे जाग करतात.
काय नाव तुमचं?
अमित गांधले, पिंपरी.
कुठं राहता तुम्ही?
पिंपरी.
इथं
धाराशिव जिल्ह्यात पिंपरी खाली वैराग रोडला.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
हो, कसा रस्ता?
आम्ही आजच आलो, मला नाही.
होय की मग आजच चालू आपण, दिसते कसा रस्ता?
बेकार दिसतंय.
कुठे चाललो इकडे, कुठे गेलते?
इकडे बायपासला.
बायपासला गेलता का? बरं, सावकाश जावा, गाडी स्लिप होईल. चाचा, पानी जैसा यहाँ पे?
पानी बहुत दिन से ऐसा है, हर साल वही बूम है वो।
पानी बताओ, पानी दाखवा इकडे.
पानी परेशान, जाने आने की मुश्किल होने लगी. हाँ, अब आके हमको भी 2 साल हो गए आके, परेशान दुनिया की होने लगी आने के लिए. हाँ, तो उधर गली में हमारे इधर भी वैसा वैसा हो गया सब. रास्ते में बच्चे जाने, स्कूल बच्चे जाने को तकलीफ होने लगी. हाँ, और क्या है, बस रोड की तकलीफ है, दूसरा कुछ नहीं.
बघा, हा रस्ता जो आहे ना चिखल झालेला आहे. 20 वर्षापासून इथे लोक झटतात, कार्यालयाचे खेटे मारतात, कार्यालयामध्ये आंदोलन केलं असं सांगितलं, ज्यांचा रिक्षा फसला होता त्यांनी. इकडे आजीने पण सांगितलं, आणखीन पण काय आहेत. काय म्हणता मावशी, काय नाव आहे तुमचं?
नाही, पाहुणे आहे.
असू दे की आता पाहुणे बसला तर कोण्या गावच्या हो? इकडे बघा की, इकडे बघा, कोण्या गावच्या हो तुम्ही?
बोलायला.
बरं, त्यांना बोलायला. क्या नाम है आपका?
मेरा नाम नूर जादव पठान है. क्या रोड हुआ है, क्या क्या आना जाना, लंगड़े लोग ने बीमार पड़ेगा तो कैसा ले जाना, कैसा जाना? यह है क्या नालिया नहीं, मोरिया नहीं. इलेक्शन के टाइम को आते, पाँव पड़ते, हाथ जोड़ते कि चले जाते, वही उनका मतलब निकल जाता है. हाँ, और फिर हमें बाल बच्चे लेके जाना कैसा, आना कैसा, दुनिया की तकलीफ है हमना. हाँ, हमें कैसा आते कैसा, हमारे घर में बीमार इंसान रहेगा, हमें वैसे लेके जाते चिक्कड़ पानी में. हाँ, हमारा रिक्शा नहीं मिलता यहाँ, रिक्शा को वहाँ अलग जाना पड़ता है. हाँ, ऐसा रोड है क्या? नाली नहीं, मोरी नहीं, लाइट का खंबा ला के गाड़ी से लाइट नहीं लगाए, रास्ते में आने जाने नहीं आता घर में. देखो हमारे गले में आके इलेक्शन के टाइम को आते, मैं आऊँ मैं आऊँ कहते, बाद में कोई नहीं आता, मतलब काट के लेते. हाँ, आणि बोलते, बड़े बड़े बात करते, फलाना आज बिस्ताना आज देते, आज देते, कल देते, कोई सुद्धा देता नहीं ना लेता नहीं, बाद में आते भी नहीं. कैसे है करके देखने को सुद्धा आते नहीं, मरेगा आए जिंदे आए तो. हाँ, गाड़िया पर से आधे रात का बच्चा हमारा आता जाता, गाड़ी पर से गिरा, इतना बड़ा मार लगा गाड़ी पर से. हाँ, सारा चिक्कड़ में आना जाना कैसा हमारे बच्चे ने, कितनी तकलीफ है हमारे जान को. इलेक्शन में हाय हमें हाय हमें अब देते हैं आगे साल आप महीना, ऐसा बोल बोल के हमना नाटक लगायला है. हाँ, मतलब निकल के
पाया हाय, आम्ही हाय पाठीशी तुमच्या उभा आहे म्हणून असं पाया पडतात. मतदान आम्हाला करा, मतदान आम्हाला करा. मतदान केलं, वाढून आले की झालं. एक बार सांगून गेलेलं पुन्हा फिरून येतच नाही. का करायचं आम्ही? कुणाला तक्रार घालायचं? म्हाताऱ्या माणसानं जाऊन सांगा, घालताच येत नाही आम्हाला.
आंदोलन केलं होतं म्हणे की आधी रस्त्यासाठी?
कुठलं?
इथं ह्या रस्ता व्हावा म्हणून.
आता कुठलं करायला?
आंदोलन करे तो एक बार जाके देखते नहीं, 10 बार भी आंदोलन करने दो, एक बार मतलब नहीं देखते इधर, दुख के नहीं देखते. ऐसे लोग का इधर के खाली इलेक्शन के टाइम को आते नगर सेवक. हाँ हाँ, क्या आना, हम ना बोलते कि जाओ वहां जाके बोलो, यहाँ जाके बोलो.
चौघी जणीने जाऊन आम्ही
अब बुढ़े लोग ने कहाँ जाके बोलना? हम ना जवानी है अब. हाँ, मतलब पुरता आते, मतलब पुरता जाते, ये करते. हाँ, आने जाने की तकलीफ है, बूढ़े लोग का चलने नहीं आता, कुछ नहीं. हाँ, नाले नहीं, मोरे नहीं. हाँ, आने जाने को रोड पर रास्ता नहीं ना.
उद्याची बायको तुम्ही पैसे खाता.
नहीं. हाँ, लोग का बोलते पैसे खाते, किसे पैसे देते किसे नहीं, हमने मालूम है क्या? सारा रोड पर भराड़ा करके रखे, हमने आने जाने की तकलीफ है दुनिया की. हाँ.
बघा, ह्या भागामधले जे नागरिक आहेत ते आक्रोश करतात नागरिक. पलीकडे बघूया अजून, या इकडे सगळं चिखलच आहे. इथं आतमध्ये जाऊया गल्लीमध्ये. आहेत का इकडं लोक? आहेत का इकडं? तिकडे जाऊ बघूया आपण नेमकं या भागामध्ये कशी परिस्थिती झालेली आहे. चिखल आहे, इकडे शाळा आहे, विद्यार्थी आहेत, ये जा करतात या शाळा रस्त्यावरूनच. आणि कचरा डेपो पण आहे. कचऱ्याच्या घाण गाड्या इथं असल्या चिखलामध्ये फसल्या, त्याच्यात घाण पडली. त्या परिसरातील नागरिक आहेत ना, त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतंय. इथं बघूया काय काय चाललंय. ओके आहे का समजा?
काय ओके का?
हा थांबा की, अरे घालतात काय गाडी चिखला ठीक रस्ता अडवलेला, रिक्षा ती पडलाय. कोणी पडला रिक्षा?
कोणी अडवलाय?
कुठून आले?
आतून उस्मानाबाद.
काय नाव आहे?
अभिजित कुठे.
बर, कुठं चाललो इकडं?
बाहेर चाललोय बायपासला.
बर, कशी परिस्थिती आहे रस्त्याची आता?
काय आता दिसतंय की, काय सांगायची गरज आहे का?
किती दिवस झाले तुम्ही ह्या रस्त्याने येता?
काय अधून मधून येत असतात, असं काय नाही.
बर, बघा वाहनधारक काय म्हणाले, सर्व दाखवतो मी तुम्हाला. पण ह्या पाठीमागच्या गल्लीत जाऊ आपण थोडं इकडं आणि या गल्लीमध्ये काही लोक आहेत का बघू आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे. हात चिखल बघा, हे टायर कसं फिरतं दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा. हे बघा, बघा, हे जवळ घ्या कॅमेरा, इथे इथे जवळ घ्या कॅमेरा. हे बघा, गाडीचं टायर कसं फिरते बघा त्या. बघा, आता मागं पण घेता येत नाही. आता लाईव्ह दाखवू आपण व्हिडिओ सगळा हा. आता कसं कसं काढतात गाडी बघूया आपण. बघा, आता काय किरण बोलवायचं का? आता किरण बोलवायचं का? आता बघू आपण. हा, बघा ते गाडीचं टायर कसं फिरतंय. मी हा लाईव्ह व्हिडिओ दाखवला तुम्हाला. हा जो रस्ता आहे ना, कसा रस्ता आहे, रस्त्यामध्ये किती चिखल झालेला आहे, सर्व या भागातले लोक आहेत ना काय म्हणतात बघूया आपण. इकडे आतमध्ये सुद्धा जाऊया. इथं मन्यार प्लास्टिक हाऊसमध्ये इथं गल्लीमध्ये बोर्ड लावलेला आहे, इथं आतमध्ये जाऊ आणि कशी परिस्थिती आहे लोकांची या गल्लीतल्या काय बघूया, लोक काय येतात का इकडं. याच गल्लीमध्ये जाणार आहे मी आता. आणि हा जो झालेला चिखल आहे, परिस्थिती काय आहे लोकांची, कशी आहे, मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. त्या लोकांना इथं बोलवूया आपण आणि नेमकं काय म्हणतात बघूया आपण थेट. ह्या भागामध्ये लोक राहतात, आतमध्ये गल्लीमध्ये प्रवेश केलाय आपण. नेमकं इथं परिस्थिती कशी आहे आणि लोकांचे हाल कसे होतात पावसामुळं, मी सर्व या भागातला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. परत सांगतो, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं 1 नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागातलं नेमकं कसं आहे वातावरण, सर्वसामान्य लोक कसे राहतात शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये कसे राहतात. काय मावशी, काय चाललंय?
काय नाही, बरं आहो की.
काय नाव आहे तुमचं?
केसरबाई आहे.
आणि पाऊस, आता पाऊस पडलाय?
पाऊस पडलाय, पाणी घराने शिरायला, पाणी काढता काढता जीव कट्टाळा आमचा. हा.
पाणी घरामध्ये घुसतंय का?
गटार नाही, काय नाही इथं आम्हाला.
काय म्हणले? या बरं इकडं. काय नाव आहे तुमचं?
शिल्पा भालेराव.
बर, काय कशी परिस्थिती आहे इकडं?
इथली परिस्थिती एकदम वाईट आहे. थोडासा पाऊस पडलाय रात्री तर पूर्ण पाणी माझ्या घरात होतं. आम्ही कसं राहायचं? आमच्या इथं नाल्या नाहीत, पाण्याची सोय नाही, कचरा टाकायची जागा नाही. कसं राहायचं आम्ही? आम्ही पण माणसंच आहोत की. कसं जगायचं, कसं राहायचं इथं?
होय आजी, किती दिवस झाला आता इथं?
आम्ही होय, लय दिवस झाला आता, माझ्या काय लक्षात राहतंय भाऊ.
किती वर्ष झाले राहता तुम्ही इथं?
झालं असेल की.
आता माझ्या लग्नालाच 22-23 वर्ष झाले तर जावा इथे नाले तर अजून आमच्या गल्लीत सोय नाही. अशीच आमची गल्ली. नाल्या तर कसल्याच नाहीत, मोठे मोठे खड्डे करून आम्ही राहताव. आमचे लेकर सारखं आजारी असतात.
असल्या ह्याच्यात चिखला पाण्यात आम्हाला चालता येईना ना हिंडता येईना. कसं हिंडावं फिरावं? हा.
इकडे दाखवा घर यांचं, बघा आतमध्ये खड्डा आहे आणि त्या घरामध्ये राहतात इथं. आता या खाली आहे, रोडवर झालेलं आहे आणि पाणी येऊ शकतं. इकडे पण आहेत काय बघूया, बोलतात का? बोलता का? बोला, काय म्हणता?
पानी उपास उपास के फेंकना पड़ता है हमको.
हं?
ये देखो, ये पानी देखो तो अंदर पूरा उपास के फेंकना पड़ता है. देखो पानी वो उधर ले जाके फेंकना पड़ता है, कपड़े और धो के करके.
कितने दिन हुआ यहाँ पे रहते हो आप?
कितने साल हुआ? 20 साल हुआ, 20-25 साल हुआ. ये काम करना पड़ता है यहाँ. कुछ भी करते नहीं, ऐसा आते ही और जाते हैं दिखा के, कुछ भी करते नहीं.
हाँ, कौन आया था किधर नहीं?
कितने जो ना आए वैसा गए बोल के करके.
कोई इधर आया नहीं नगर सेवक या कोई?
आए कहे, देख के जाते हैं, कुछ भी नहीं करते, क्या फायदा?
क्या नाम है आपका?
रजिया मंसूर मंजली.
अच्छा, फिर अभी ये जो रास्ता है ये
देख के जा रहे.
ऐसा करना जी.
कितने दिन हुआ ऐसा है? कितने दिन हुआ ऐसा है?
क्या हुआ, 20 साल 25 साल हुआ ये है हमारे को. तो कुछ तो करना ना तुम आई वैसा आप जा.
बघा रस्त्याचे कसे हालत दाखवतो मी तुम्हाला. इकडे पण जाऊया. ह्या भागात गोंधळ करायला महिला, जरा बघू, कॅमेरा इकडून घ्या. बघा काय कशी परिस्थिती आहे बघू.
पानी का इधर खड्डा, पानी का हमारे अंदर रूम में अब घर में अब क्या बोल रहे हैं, हमारे घर में खड्डे हैं पूरे जने कितने जितने पूरे लोग का क्या हमारे को पानी की तकलीफ है, नाली बिल्कुल नहीं है हमारे गली को.
क्या बोले, क्या बोल रहे? हाँ।
तो आज नहीं नहीं को तो 25 15 17 साल हुए देखो हमारे को नाली का नहीं ना मालूम. 17 साल हुए हमारे को यहाँ आके रहने को, नाली नहीं, पानी नहीं, कुछ नहीं ना, परेशानी है. 15 8 दिन को पानी आता नला को भी घर को, 4 दिन को पहले पानी आता था, 8 दिन को पानी आ रहा है. आप हम वोट तो देते ही हमें, पर ऐसा बोलते हैं कि हमको वोट का पैसा खाते हैं, पर हमें किसका रुपया नहीं खाते.
वोट करने जाते कि नहीं तुम?
आना मेंबर लोग ऐसा बोलते हैं कि वोट का पैसा खा रहे, काय का वोट का पैसा देते मेंबर लोग, जितने भी आएंगे उतने हमारे को पूछना.
अच्छा, क्या बोले आप?
वोट को करते हैं, वोट भी देते हैं, पर ऐसा बोलते हैं ना कि ना आपकी जाके देख के जाना, अपन तकलीफ कितनी है पानी की, दुनिया की तकलीफ है हमारी को यहाँ. क्या करने का, बच्चे कच्चे कहाँ से जाने वाले, गाड़ियाँ कैसे आने वाली हमारी इधर? हाँ,
बच्चे गिरने का मोटे मोटे पत्थर डाले ले ऐसे हमें खुद मट्टी डाल रही है खाली, ऐसा ढकल ढकल के ढकल ढकल इतनी परेशानी है हमारे को. देखो इतनी है कि हमारी पूरी मुसीबत दूर करना. देखो
आने की होने की यहाँ ना तो कोई बात को नहीं ना,
सरकार सरकार नहीं हमारे को मेंबर नहीं गली को ना कौन नहीं हमारी गली को, वारिसदार गली छोड़े हमारी.
ओय
ओ देखो बोलो उनको साथ.
काय चाललंय? बसा खाली.
नाली नाल्या नाही, टाका हे उपसू उपसू टाकावं लागतं.
कुठं टाकायचं उपसून?
आम्ही टाकायचं ना, आमची खड्डे आम्हीच उपसायचं.
हा मग
नगरपालिके नाल्याच नाही, बंद आहे सब. पाण्याची टंचाई आहे, एक एक टाइम एकच पाणी घेऊन प्यावं लागतंय. हा,
पाणी कसं येत नाही का इकडे उन्हाळ्याला?
जास्त येत नाही पाणी.
नळ आहेत का या गल्ली दिलेली?
नळ आहे, लाईट बी आहे, कधी जाते कधी राहते.
लाईट घरपट्टी नळपट्टी घेतात का?
घेते घेते नळपट्टी.
मतदानाला नाव आहे तुमचं?
आहे आहे.
राशन कार्ड आहे का तुमच्याकडे?
हा आहे, पिवळं कार्ड आहे.
पिवळं कार्ड आहे का? कुठल्या दुकानातून उचलता?
आधी हंबीरीचे होतं, आता इथं आले बाजीला.
आता सगळ्या सुविधा देतात, फक्त तुम्हाला रस्ता नाली दिली नाही.
हा, ही सोय नाही. पुन्हा इथे संडास नाही, ते तिकडे जावं लागतंय बाहेर लांब. आता इथे काही खड्डे भरते ते आम्हीच उपसून टाकावं लागते. हा.
बघा ह्या भागामध्ये कशी परिस्थिती आहे बघू आपण. इकडे पण एक आजी बसल्यात. ह्या भागामध्ये नेमकं कसे लोक राहतात आणि लोकांच्या काय समस्या आहेत बघूया आपण. हा सोलापूर जाणारा जो रोड आहे त्या रोडची पूर्व बाजू आहे. काय चाललंय आजी?
काय नाही बघा, ही आमचे खड्डे आहेत.
कशाचे?
ना संडासचे खड्डे केलेले आहेत पाण्याचे. दाखवा की कुठे गेली
कोणी केलेत खड्डे?
आम्हीच केले.
का बरं केले रस्त्यावर?
पाणी का रस्त्यावर काढायचं काम.
आणि खड्डे संडास आहेत काही शौचालयाचे खड्डे बांधले.
ते का आपल्याला माहित नाही, पण हे आमचे आहेत.
ही चेंबर कशाचा आहे?
चंबर काढले ते कशाचे आहेत काय ते.
काय त्यात पाणी कशाचं आहे?
खड्ड्यात कशाच नाही, सोडत नाही आणखी. आम्हाला इथं पाणी येतंय, हे माझ्या दारा बसून पाणी येतं. पुढे चला की.
क्या बोले?
पानी रहे पता है, रोड पे बच्चे ने स्कूल को जाने का नाला नहीं, रोडा नहीं, कैसी सोय करना नहीं क्या सोय है?
काय म्हणले?
मतदान पुरतं गोड बोलत आहेत तेवढे. हो, आम्ही करतो करतो. ही का माती टाकली की आणून अशी सगळा मरणाचा चिखल सगळा दार, आमच्या दारात गाळा आला बघा कालच्याच पावसात. तेव्हा ते दार आहे माझं.
दुनिया के आले होते हैं पानी में, वैसे बच्चे चलते हैं, फिरते हैं, जाते हैं, वैसे स्कूल में जाना हो बच्चा को बोलना बस बस उन तरफ दो आप.
जाने को ये रास्ता है वही हम ना पिसने वो रास्ता ये है. हमना पानी जब रहता ना, पाँव को डालने को डर लगता हमना. ऐसी तकलीफ है हमना. इतने बड़े बड़े बिंडकुले, एक आधा सांप बिच्छू आया को तो.
कहाँ पे घर है तुम्हारा?
ये हमारा घर है. आने जाने को रास्ते चाहिए, इधर से भी रास्ता नहीं ना, इधर से भी रास्ता नहीं ना. क्या करने का, तकलीफ दुनिया की होने लगी हमना. ऐसी परेशानी में कैसा करने का हमने? ऐसा पानी में रह को तो गाड़ियाँ कैसे आने के, बच्चे कैसे जाने की स्कूल को? क्या ऐसा तकलीफ नहीं समझने की क्या आते क्या आते हैं कि जाते हैं, आते हैं कि जाते हैं. खाली साल को एक बार मुंह दिखाने का आने का, 5 साल के बाद एक बार आने का, देखते ही जाते हैं, बाद में आते नहीं ना हमारी गली को क्या.
बघा, या शहरामध्ये, उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये धाराशिव मर्दिनी कमान आहे आणि इकडे भारत विद्यालयाला जाणारा हा रोड आहे. या रोडच्या बाजूलाच कचरा डेपो पण आहे. कचरा डेपोसाठी पण खूप आंदोलनं झाले. आता कचरा डेपो हलायचा विषय हा वेगळा आहे, पण जो रस्ता आहे ना, तो रस्ता आणि त्या रस्त्याच्या बाजूला असलेली वस्ती, हा रस्ता बायपासला पण जातो. आणि या परिसरामध्ये लोक कसे राहतात नेमकं? या लोकांना लाईट आहे, नळ कनेक्शन दिलेलं आहे, नगरपालिकेनं सुविधा दिलेली आहे, यांना मतदान कार्ड आहे, यांचं मतदानाचा हक्क बजावतात हे लोक, राशन कार्ड सुद्धा आहे यांना. मात्र या ठिकाणी ज्या ठिकाणी लोक राहतात ना, तिथं जायला यायला त्यांना रस्ता नाही, नाली नाही. आता काय विषय आहे त्यांचा या विषयाकडं? इथं सार्वजनिक शौचालय सुद्धा नाही या परिसरामध्ये. एक आजोबा होते दुकानदार, त्यांनी पण त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. या भागामधला जो रस्ता आहे, हा रस्ता आता पहिला पाऊस पडलाय आणि या पहिल्या पावसामध्ये सुद्धा रस्त्याची कशी अवस्था झालेली आहे. चिखल जाता येत नाही म्हणून कोणीतरी कार्यकर्त्यांनी या भागातल्या रस्त्याचा चिखल साईडला लावलेला आहे, पण तरी सुद्धा या रस्त्यावर आतापासूनच जर वाहनं हे असा त्या चिखलामध्ये फसतात. आता एक रिक्षा आहे छोटा, तो रिक्षा, त्या रिक्षामध्ये लोड आहे, ग्रीस करणारा रिक्षा होता. त्यांनी मला फोन केला आणि त्यांच्या फोनच्या आधारे मी या परिसरामध्ये भेट दिली. नेमकं काय वास्तव आहे परिसरातलं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. विषय कोणतेही असो, वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असते तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर 4 कोटीपेक्षा जास्त आहेत. आम्ही देधडक बेधडक गावखेड्यातले, शहरातले, शासकीय, खाजगी कोणतेही विषय असू द्या, आम्ही तुम्हाला देधडक बेधडक दाखवण्याचं काम करतोय. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद धाराशिव.
आमच्यातून पाणी नेऊन पुन्हा.
क्या हुआ?